मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. मला भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करायचं, मगच यायचं. व्हॉट्सअपच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून सेवा सुरू झालेली आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि माझी शिष्यमंडळी कुठेही नाही, याबाबत आपण लक्ष ठेवावं. आजचा विषय ज्योतिषशास्त्र संबंधितच आहे, पण महत्त्वपूर्ण आहे. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी आपण हा व्हिडिओ जरा विचारपूर्वक बघावा. ज्यांची लग्न झालेले नाही आहे, विवाह झालेले नाही आहे आणि ज्यांना मंगळाची अडचण येत आहे, समोरची व्यक्ती आपल्याला मंगळ दाखवते आहे आणि मंगळ दाखवत असल्याकारणाने किंवा मंगळाची मुलगी आपल्याला येते किंवा मंगळाचा मुलगा येत आहे, एवढ्या कारणावरून आपण पत्रिका नाकारतात, पण हे योग्य नाही. खरं परीक्षण करण्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, हे लक्षात घ्या. आता प्रथम स्थानातला मंगळ हा जर असला आणि तो शुभयोगात असला तर तो शूरवीर, धाडशी आणि मग चेहरा पुरुषार्थ असा असतो. चतुर्थ स्थानी असलेला मंगळ हा त्या व्यक्तीची आईची शूरता, वीरता दाखवित असतो. विवाहस्थानी असलेला मंगळ हा धाडसी विचाराची, प्रगल्भ विचाराची, तापट क्रोधी स्वभावाची पत्नी मिळते किंवा पती मिळत असतो. आणि त्यानंतर अष्टमस्थान मृत्यूस्थान असलं तर मृत्यूस्थानातला हा मंगळ मात्र आपल्याला या ठिकाणी दैवभक्ती देतो, देवीची भक्ती करणारा भक्त लाभ आपल्याला मिळवून देतो. वयस्थानी असलेला मंगळ हा मात्र आपल्याला शेवटपर्यंत आपण घरावर सत्ता गाजवीत असतात. सर्व घरातील कुटुंबातील लोक आपल्या मुठीमध्ये राहतात, नाही राहिले तर आपण त्यांना शिकवण करून तशी देतात. हा मनुष्य वयस्थानी असलेला मंगळ हा आपल्याला शूरवीर, धाडशी शेवट पावतर देतो आणि राज्यपद मिळवून देणारा असतो. म्हणजे घरात सत्ता तुमची चालते असा हा मंगळ आहे. म्हणजे हा मंगळ अशुभ आहे का? नाही, परंतु तो शुभयोगात असला पाहिजे. हा अशुभ योगात असला तर मात्र त्याचे उलट परिणाम देखील होतात. म्हणून या ठिकाणी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. आता विवाह गुणमिलन करण्यामध्ये मात्र केवळ जन्मतारखेवरून गुणमिलन केलं जाते आणि गुणमिलन हे सत्य नाही. तुम्हाला 25, 28, 27 गुण असले तरी तुमचा संसार सुखाचा होईल असं नाही. श्रीरामाची आपण पत्रिका बघितली तर 36 गुणाची पत्रिका होती, पण संसार सुखाचा श्रीरामाचा झाला नाही. म्हणून त्यामध्ये तो मंगळदोष होता आणि तो मंगळ हा आपण बघितला तर विवाह संबंधित घातक योगामध्ये होता आणि मग त्यामुळे सीता आणि रामाचं प्रेम होतं, परंतु संसार झाला नाही, हे लक्षात घ्या.
असा योग आपण बघत असताना आपण जर पत्रिका दोघांच्या बघायला पाहिजे, मुलाची पत्रिका, मुलीची पत्रिका, आणि विवाहस्थानावरून आपण हे योग जुळवले पाहिजे. विवाहस्थानामध्ये काय परिस्थिती आहे? विवाहस्थान म्हणजे सप्तमस्थान कुंडलीतलं, मुलीची सप्तमस्थानातील, मुलाची सप्तमस्थानातील हे बघत असताना मात्र याचा संबंध आपण जीवनाच्या उत्तरार्धी म्हणजे जीवनाच्या उत्तरार्धी बाबत संसार सुखाचा होणार आहे की नाही हे स्थानही महत्त्वाचं बघायला हवं असतं. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मंगळ हा गर्भपात देतो, सिझेरियन देतो आणि काही वेळेला अनापत्य योग पण देतो. मग याच्यासाठी आपल्याला संतती स्थानकडे वळून संतती स्थान किती प्रबल आहे आणि गुरु आणि शुक्र, शुक्र हा संतती उत्पन्न करतो, संतती देत नाही, फक्त संतती निर्माण करण्याचं कार्य हा शुक्र करतो आणि डिलिव्हरीचे कार्य मात्र गुरु करतो. म्हणून गुरु शुक्राचा योगही आपल्याला बघायला हवा असतो. पुष्कळशे ज्योतिष पंडित काय करतात की गुरु बघतात, चौथा गुरु, आठवा गुरु, 12वा गुरु तो अशुभ समजत असतात. पण गुरुचं कार्य हे संसार करण्याचं नाही. गुरु स्वतः विवाह केला नाही, तो भजन कीर्तन करणारा ग्रह आहे आणि तो मंदिरात राहणारा ग्रह आहे. आपल्याला विवाह करायचा आहे तर केवळ वंश उत्पत्ती, संतान उत्पत्ती यासाठीच. म्हणून संतान उत्पत्ती करण्यासाठी शुक्र हा ग्रह अनुकूल असतो आणि शुक्र मंगळाचा योग असला या ठिकाणी तो दैवी योग असतो आणि दैवी योग असताना अशा लोकांना दैवी ज्या काही शेंदूर लावलेल्या मूर्ती देवी देवता आहे त्यांना त्या लवकर प्रसन्न होतात आणि त्या ठिकाणी श्रद्धास्थान त्यांचं आढळ असते. आणि जे कुळदेवता ज्यांची ज्यांची शेंदूर लावलेली आहे अशांची कुळदेवता आपण बघितलं गेलं तर माहूरगडची देवता आपण पाहतो आहे, सप्तशृंगीची देवीलाही शेंदूर लावलेला आहे. अशा या आपल्याला कुळदेवताच्या मूर्ती असेल तर ज्यांच्या ज्यांच्या अशा मूर्ती आहेत त्यांना मंगळदोष हा बहुतेक लागतच नाही असंही आहे. आता मंगळ असला तर काही जण काय करतात, मंगळाची पूजा इतरत्र करण्याचा प्रयत्न करतात, पण मंगळाचं स्थान हे केवळ आपण जर बघायला गेलं तर संपूर्ण भारतामध्ये उज्जैन क्षेत्रीच आहे. उज्जैन क्षेत्री जे आहे केंद्रस्थानी कर्कराशीच्या वृत्तामध्ये आणि कुबेराच्या योगामध्ये हे स्थान आहे आणि तिथे मंगळाचा जन्म झालेला आहे. म्हणून उज्जैन क्षेत्री भातपूजा नावाचा एक प्रकार असतो, तो करून घेतलेला असला तरी चालतो. आणि आपल्याला ही अशी भातपूजा तिथेही करता येते आणि घरी सर्वसाधारण पूजा उपासनाचे मार्ग करता येतो असं नाही. पूजास्थान कुठेही करता येते, फक्त त्याच्यामध्ये जाणकार ज्योतिषाची आवश्यकता असते. विवाहस्थानावरूनच आपल्याला दोघांच्या विवाहस्थानातून, मुलाच्या विवाहस्थानावरून, मुलीच्या विवाहस्थानावरून, मुलाच्या संततीस्थान, मुलीचं संततीस्थान आणि जीवनाच्या उत्तरार्धी स्थान, हे तीन स्थानं महत्त्वाची आहे. या तीन स्थानाचं महत्त्वाचं परीक्षण आपण केलं आणि ते योग्य निघालं तर विवाह करायला हरकत नाही. शुभ योगातच विवाह होतो, संपूर्ण यशस्वी विवाह होतो आणि हा विवाह एक आदर्श विवाह होतो असं पण आहे. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.
आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी सर्वांना सांगतो, आम्ही 2 यंत्रसिद्धी विनामूल्य देत असतो. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही विनामूल्य यंत्र मागवावी. 5 किंवा 6 इंच रुंद असलेलं पाकिट, 11 इंच लांब, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, त्याच्यावर साधी 20 रुपये पोस्टाची तिकीटं लावा, ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला आणि ते स्पीड पोस्टाने मी जो आता हा पत्ता सांगितला त्या पत्त्यावर पाठवून द्या. थोड्याच दिवसात आपणाला ही 2 यंत्र आम्ही विनामूल्य पाठवू. पण मात्र ही यंत्र सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. घरामध्ये असेल तुमच्या तर पहिले हॉलमध्ये लावायची आहे. तुमचं ज्वेलरचं दुकान असो, किराणा दुकान असो, दवाखान्याचं कार्यालय असो, वकिलीचं कार्यालय असो, क्लासेस असो, गिरणीचं काम असो, ब्युटी पार्लर असो, केशकर्तनालय असो, धोबीचं दुकान असो, परिटाचं दुकान असो, कुठेही असं कुठेही काही असलं तरी आपल्याला ती लावायची असतात. पण हे काच फ्रेम करूनच लावावी लागेल, कारण काच फ्रेम लावलं की ह्या यंत्राला टोक बाधा लागत नाही. आणि मग हे असं करत असताना आपल्याला या ठिकाणी या तुम्हाला लाभ जो मिळेल तो आम्हाला सांगायचा असतो. असो, माझी पत्नी पुनरपी
खामगाव नाही.
निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.